हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी भाग्यश्री आपलं एका मिनी ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज तुमच्यासोबत खूप स्पेशल व्हिडिओ शेअर करणार आहे. सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथं होत आहे माझा चहा. तर इथे मी फ्रेश झाली, चहा वगैरे घेत आहे आणि आज माझ्या मागं खूप गडबड आहे. तर आता इथे हेअर वगैरे विसरून घेतलं, सगळं तयार झाले, चपात्या झाल्या. तर आता मी इथं दुपारी जेवायला आली होती आणि माझे ना 2-3 व्हिडिओ डिलीट झाले, मला ते लक्षात नाही कसं काय झाले. तर माझ्याकडे जे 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 काही व्हिडिओ होते मी ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर हा minibolg तुम्हाला जर संपूर्ण जाणून घ्यायचा असेल तर सर्वांनी आपल्या चॅनलवर लॉंगवाला व्हिडिओ येणार आहे, तर तो संपूर्ण बघायला विसरू नका. तर मी दुपारी जेवायला आली होती. तर मी सकाळी जेवण बनवलं होतं, तुरीची डाळ, भात आणि चपात्या. तर इथे दुपारी जेवायला पाठवत असता घरी. तर आता मी तर घरी आली 8:15ला, थोडी बसली 20-1 मिनटं, नंतर चहा बनवला, 4-5 चपात्या बनवल्या आणि आता चपात्या झालेले आहे. आता मी जेवण वगैरे करते. तर तुम्ही पण या आमच्यासोबत जेवण करायला आणि संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर आता इथे मी जेवण करते आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि संपूर्ण किचन आवरून घेतलेलं आहे, बघू शकता गॅस घासून ठेवला, भांडी धुवून ठेवली. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.